तर मित्रांनो, आज आपल्याला करायचं आहे Jio Air Fiber U B R C six installation, ज्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये कोणते डिव्हाइस येतात, इन्स्टॉलेशन कसं काय होतं आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला सी सिक्स इन्स्टॉलेशनसाठी लागणार आहे सी सिक्स डिव्हाइस, जो अशा प्रकारे येते, जे की मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवेल. त्यानंतर येतं आपला राउटर, जे की आपण वायफाय म्हणतो त्याला. त्यासोबत आपल्याला एंटीना मिळतं, जिओचा सेट टॉप बॉक्स आणि आपल्याला क्लॅम्प आणि पोल मिळतात त्याबरोबर, जे आपल्याला सी सिक्स इन्स्टॉलेशनसाठी हे आपल्याला इन्स्ट्रुमेंट लागतात. तर मित्रांनो, चला मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस समोर दाखवते, चला मग.
तर भावांनो, आपण त्या लोकेशनवर आलेलो आहोत. तर बघू शकता आपला डायरेक्शनमध्येच टॉवर आहे. तर आपल्याला इथे फ्रिक्वेन्सी पूर्णपणे मिळून तर जाईल. तर बघूया समोर. तर आपण आधी सगळं काही अनबॉक्स वगैरे करून घेऊ. सी सिक्स डिव्हाइस आहे, असा असतो सी सिक्स डिव्हाइस. याला आपल्याला अँटीना कनेक्ट करावं लागतं. तर बघा भावांनो, हा आहे अँटीना, जो की अशा प्रकारे काही दिसतो तो. तुम्ही खूपदा बघितलं असेल अशा प्रकारे अँटीना. याला अशा प्रकारे अँटीनाला सी सिक्समध्ये फिट करावं लागतं. बघू शकता अशा प्रकारे आपण याला पूर्णपणे फिट केलेलं आहे. तर आता आपण याची समोर ॲक्टिवेशन प्रोसेस सुरुवात करू. तर सर्वात आधी आपल्याला राउटर घ्यावं लागेल ॲक्टिवेशनसाठी, जो की आपल्याला तुम्हाला तर माहितीच आहे की राउटरच्या बॉक्समध्ये काय काय मिळतं म्हणून, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. तर सर्वात आधी आपल्याला एक लॅन केबल घेऊन सी सिक्समध्ये एक पोर्ट आणि दुसरा लॅन जो आपला राउटरचा जो अडॅप्टर आहे त्यामध्ये तो एक लॅन केबल आपल्याला तिथे फिट करावा लागेल. I D यूच्या अडॅप्टरचे पण जे लॅन आहे ते आपण त्याला अशा प्रकारे आपण कनेक्ट करून घेऊ. बघू शकता आपण अशा प्रकारे कनेक्ट केला.
तर आपण सर्वात आधी आपण आता आपला जो जे पी डब्ल्यू ॲप आहे ते आपण सर्वात आधी ओपन करून घेऊ आणि त्याला आपण वायफाय कनेक्ट करून घेऊ सर्वात आधी. आणि आपण डायरेक्ट वा वायफाय त्याला कनेक्ट नाही करू शकत, जे की आपल्याला त्याची जे स्टॅटिक से सेटिंग आहे ते आपल्याला चेंज करावं लागतं. जे की बघू शकतात आपण जो स्टॅटिकवर क्लिक केलं की असा तो काही इंटरफेस येतो आणि आपल्याला इच्छा जो I P address आहे तो चेंज करावा लागतं. तर जसा मी I P address टाकलेला आहे तुम्हाला पण सेम तसंच टाकावं आहे, one ninety two point one sixty eight point twenty five point one जसा मी टाकला आहे तुम्हाला पण सेम तसंच टाकायचं आहे. आणि त्यामध्ये पासवर्ड टाकून आपल्याला कनेक्ट करून घ्यायचा आहे. जो की मी जो आपला आय डीवर होता तो ऑलरेडी मी कॉपी मारलेला होता, त्यावरून स्कॅन करणं तो कनेक्ट झालेला आहे. तर सर्वात आधी आपण सी पी प्लेसमेंट करून त्याला वायफाय क कनेक्ट करून आपण फर्मवेअर अपग्रेड करून घेऊ, जो की त्याला दहा ते पंधरा मिनटाचा असा वेळ लागतं. तर बघू शकता पन्नास पर्सेंट या इथे कंप्लीट झालेलं आहे. आणि हे जे आपलं अँटीना आहे त्याच्या डायरेक्शन आपल्याला टावर साईडने त्याला ठेवावं लागेल. तेव्हापर्यंत आपण या जो आपला सी सिक्स आहे त्याच्या आपण जो मॉड्युलर आहे त्याचे जे क्लॅम्प येतात आपण ते अशा प्रकारे फिट केलेलं आहे, बघू शकता. हे क्लॅम्प येतात अशा प्रकारचे, जे की आपल्याला सी सिक्समध्ये त्याला बरोबर प्रॉपरली फिट करावं लागतं. तर आपला सी पी प्लेसमेंट झालेला आहे. तर आता बघू शकता की इथे रेड दाखवत आहे, जे की त्याला नेटवर्क प्रोव्हाइड नाही होत आहे. तर याच्या आपण थोडं हलकं डायरेक्शन आपण चेंज करून बघू. बघा भावांनो, आपल्याला इथे मायनस फोर्टी एट म्हणजे गुड गुड नेटवर्क सिग्नल इथे प्रोव्हाइड झालेला आहे. बघू शकता आपण बरोबर त्याला टावरच्या डायरेक्शनने ठेवलेला आहे. बघू शकता बरोबर आपण त्याला टावरच्या डायरेक्शन ठेवल्यामुळे तो आपल्याला तेवढा सिग्नल प्रोव्हाइड झालेला आहे. तर चला मग आपण त्या आपला जो सी सिक्स आहे त्याला लावण्यासाठी आपण सर्वात आधी आपला जो अँटीना आहे तो आपल्याला इथे फिट करावा लागेल.
तर आपल्याला होल पाडले आम्ही ऑलरेडी. जे आपल्या गिट्टे आहे ते प्रॉपरली आपण तिथे फिट करून तिथे आपल्याला या दंडाला आपल्याला फिट करावं लागेल, जे की हे गिट्टी आणि बोल्ट त्याच्यासोबतच येतात. बघू शकता मित्रांनो, मी पूर्णपणे चांगल्या प्रकारे दंडाला इथे फिट केलेला आहे, जो की आपल्याला अशा प्रकारे त्याला वर दंडावरून टाकून आपल्याला फिट करावं लागेल. बघू शकता भावांनो, मी त्याला चांगल्या प्रकारे फिट केलेला आहे. तर एकदा आपण रिचेक करून घेऊ सिग्नल, कारण की हा जो सी सिक्स आहे हा थोडा पण असा त्याचा डायरेक्शन चेंज झाला तर हा नेटवर्क सिग्नल प्रोव्हाइड नाही करत. तर आपण कन्फर्म करून घेऊ. तर आता आपल्याला इथे कन्झ्युमेबल ॲड करावं लागेल. तर आपण वायफाय डिस्कनेक्ट करून आपल्या मोबाईलच्या डाटावर आपण हे करू. तर कन्झ्युमेबलमध्ये मॉड्युलर अँटिना येतं, मॉड्युलर ब्रॅकेट येतं आणि वेल्डेड ब्रॅकेट येतं. तर त्यामध्ये आपण ते सिलेक्ट करून घेऊ आणि त्यामध्ये आपली जी क्वांटिटी आहे ते एक एक करून आपण त्याला ॲड करून घेऊ. तर आधी आपल्याला यामध्ये जो आपला सी सी आहे त्याला स्कॅन करावं लागेल. तर बघू शकता त्या सी सिक्सवर एक स्कॅनर येतं क्यू आर, जो की आपल्याला जे पी डब्ल्यूमध्ये आपल्याला स्कॅन करावं लागतं. तर आपला स्कॅन झालेला आहे. तर आता आपल्याला येतं फोटो सेशन, जे की आपल्याला फोटो अपलोड करावं लागतं जे पी डब्ल्यूमध्ये. तर तेव्हा आपण तेव्हापर्यंत आपण केबल वगैरे टाकून आपण समोरची प्रोसेस पूर्णपणे कंप्लीट करून घेऊ. तर आता आपल्याला जो आपण केबल टाकलेला आहे त्याच्या आपण जो की आपण मा मागे तुम्ही तुम्हाला दाखवलं होतं की कशा प्रकारे आपण फोर्टी फाय कनेक्टरमध्ये आपण केबल इन्सर्ट करतो. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही तसं बघून एकदा केबल करून घ्या. तर याला प्रॉपरली आपण फिट करून घेऊ. बघू शकता भावांनो, अशा प्रकारे आपण प्रॉपरली फिट केलेला आहे.
वरून जो आपण जो केबल टाकलेला होता तो आपण आतमध्ये घेतलेला आहे, जे की आपल्याला आता I D यूचं आपल्याला खाली ॲक्टिवेशन करायचं आहे. तर बघू शकता I D U आहे हा. हा बघा केबल मी आतमध्ये आणलेला आहे. तर आपल्याला ह्या वॉलवर आपल्याला परफेक्टली इथे फिट करायचं आहे. तर बघू शकता भावांनो, मी इथे ड्रिलिंग करून जो याचा ब्रॅकेट येतं I D यूचा तो मी तिथे फिट केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण त्याला I D यूला तिथे फिट करून घेऊ, जे की नंतर आपल्याला फोटो वगैरे अपलोड करावं लागतं आणखी त्याचे, त्यासाठी आपण टेम्पररी तिथे थोडं फिट करून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे आपला. तर भावांनो, आपला जो लॅन केबल आहे तो पण आपण खाली जो I D यूचा राउटर आहे त्यामध्ये पण आपण टाकलेला आहे आणि आपला ग्रीन झालेला आहे, पूर्णपणे ॲक्टिवेट झाला आहे तो. तर आता समोर आपण सेट टॉप बॉक्सची प्रोसेस करून घेऊ. तर तुम्हाला सेट टॉप बॉक्समध्ये तर माहितीच आहे काय काय येतं म्हणून. बॉक्स येतं, H D M I cable येतं आणि अडॅप्टर येतं आणि रिमोट आणि एक लॅन केबल येतं. तर याला आपण आधी फिट करून घेऊ. तर अडॅप्टर लावून आपण सेट टॉप बॉक्समध्ये त्याला लावून घेऊ आणि H D M I cable आहे तो एक टी व्हीमध्ये पोर्ट जातं आणि एक सेट टॉप बॉक्समध्ये. तर अशा प्रकारे आपण त्याला चांगल्या प्रकारे लावून घेऊ. बघू शकता तुम्हाला पण सेम अशीच प्रोसेस यूज करायची आहे. तर हा चालू झालेला आहे आता सेट टॉप बॉक्स. बघू शकता भावांनो, टी व्ही पण चालू झालेली आहे आणि राउटरवर पण आपलं ग्रीन झालेलं आहे. तर चला मग आपण समोरची प्रोसेस करून घेऊ सेट टॉप बॉक्सची. तर याला दोन वेळा ओके ओके बटन दाबून ते समोर प्रोसेस होऊन जातं. तर याला सर्वात आधी आपल्याला वायफाय कनेक्ट करावं लागेल. पासवर्ड वगैरे टाकून त्याला <clears throat> connect करून घ्या. तर तो कनेक्ट झालेला आहे. त्यानंतर काही सॉफ्टवेअर येतात जे अपडेट होऊन जातात ऑटोमॅटिकली, तुम्हाला काही करायची गरज नाही.
तर बघू शकता सॉफ्टवेअर अपडेट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि ओ टी पी व्हेरिफिकेशन करावं लागेल. बस आपलं तिथे ॲक्टिवेशन कंप्लीट झालेलं आहे. तर त्याला कंटिन्यू करून काही टर्म्स अँड कंडिशन येतात, ते स्किप करून आपण आपल्याला समोरची प्रोसेस करावं लागतं. बघू शकता आपला रेडी झाला आहे पूर्णपणे. बघू शकता आपल्याला पूर्ण चॅनल्स वगैरे इथे शो होत आहे. तर एखादी चॅनल आपण लावून बघू. स्पीड आपल्याला इथे चांगली मिळत आहे. बघू शकता ममता दीदी काहीतरी इथे बोलत आहे.
তুমি এতদিন এসআইআর করার টাইম পেলে না, ইলেকশনের দু মাসের আগে তোমার মাথায় সুড়সুড়ি দিচ্ছ তুমি।
तर भावांनो, अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप कंप्लीट झालेला आहे.
ने पलटवार किया। उन्होंने एक्स पर पोस्ट करके दावा किया कि चौबीस परगना के बनगांव में एसआईआर के खिलाफ मुख्यमंत्री ममता बनर्जी का मालवी भाषण जो दिखाता है कि उनकी सरकार कमजोर पड़ रही है।
बघू शकता सेटटॉप बॉक्स, राउटर, जे तुम्हाला वायर दिसतात ते कस्टमरने आपल्याला तसेच ठेवायला सांगितले आहे,
मालवी ने।
नाहीतर आपण त्याला क्लॅम्प करून आपण प्रॉपरली त्याला फिट करून देतो. बघू शकता मित्रांनो, आपला पूर्णपणे सेटअप कंप्लीट झालेला आहे ॲक्टिवेट होऊन. जर भावांनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज भावांनो कमेंट करा, फॉलो करा आणि शेअर करा. Thank you.